मिरजेतील प्रभाग क्रमांक 3 मध्ये रस्ता कामाचे उद्घाटन संपन्न. आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी मंजूर केलेल्या मिरजेतील प्रभाग क्रमांक 3 येथील रमा उद्यान समृद्धी पार्क येथील अंतर्गत रस्ते करणे या कामाचे उद्घाटन आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या हस्ते संपन्न झाले. यावेळी ज्येष्ठ नेते माननीय मकरंद देशपांडे, माननीय सुरेश बापू आवटी, युवा नेते माननीय सुशांतदादा खाडे, माननीय प्रकाश ढंग, माजी नगरसेवक संदीप आवटी, माजी नगरसेवक निरंजन आवटी, माजी नगरसेवक योगेंद्र थोरात, माजी नगरसेवक गणेश माळी, माजी नगरसेवक अजित दोरकर, सामाजिक कार्यकर्ते सचिन जाधव, अजिंक्य हंबर, जयगोंड कोरे, उमेश हारगे, शशिकांत वाघमोडे, बबन गोरे, कुर्ले मामा व भागातील नागरिक उपस्थित होते. Artha Rajya News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.